ठाण्यातील सेंट्रल पार्कला मिळाले नमो सेंट्रल पार्क नाव. आमदार संजय केळकर यांच्या मागणीला मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आहे. ठाण्यातील ढोकाळी परिसरात 20 एकरवर उभारलेल्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सेंट्रल पार्कला नमो सेंट्रल पार्क असे नाव देण्यात आले आहे. आमदार संजय केळकर यांनी मागणी केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लोकार्पणावेळी याबाबत घोषणा केली. ठाणे महापालिकेच्या माध्यमातून कन्स्ट्रक्शन टीडीआरच्या बदल्यात 20 एकर भूखंडावर हे पार्क उभारण्यात आले आहे. या पार्कमध्ये जॉगिंग, सायकलिंगसह जंगलातून फिरण्याचा अनुभव नागरिकांना घेता येणार आहे. येथे 3 कृत्रिम तलाव असून मुलांना खेळण्यासाठी स्वतंत्र झोन असणार आहे. 4 विभागात विभागले गेलेल्या या पार्कमध्ये लहान मुलांची खेळणी, फाउंटन, मोठ्यांसाठी लॉन टेनिस, बास्केटबॉल, व्हॉलीबॉल आदी खेळ, स्केटिंगसह विविध ॲडव्हेंचर गेम, ट्री हाऊस आदी असणार आहे. एक मजली वाहनतळ देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पार्कचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी आमदार संजय केळकर यांनी भाषणात पार्कला नमो सेंट्रल पार्क असे नाव देण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मागणीला होकार देत नमो सेंट्रल पार्कची घोषणा त्यांच्या भाषणातून केली. विकासकाने पार्कची उत्तम निर्मिती केली आहे. ठाणेकरांसाठी नमो सेंट्रल पार्क म्हणजे अभिमानाची बाब आहे. केवळ ठाणेकरांचा नव्हे तर राज्यातून आणि राज्याबाहेरील पर्यटकांसाठी हे पार्क आकर्षण ठरणार आहे, अशी माहिती केळकर यांनी दिली.